मंत्री छगन भुजबळ आक्रमक झाले. नेमकं आक्रमक कशामुळे झाले आपण बघूयात. छगन भुजबळ आक्रमक झालेले असतानाच अजितदादांच्या वक्तव्याने भुवया उंचावल्या. म्हणाले, समजा समाजात तेढ निर्माण झाला असं त्यांनी काहीतरी वक्तव्य केलं. आपण बघूयात. मराठा आरक्षणाच्या जीआरविरोधात मंत्री छगन भुजबळ यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठा आंदोलक manojjarangepatil यांनी मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. त्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील 8 मागण्यांपैकी 6 मागण्या राज्य सरकारने मान्य करत त्या संदर्भात शासन निर्णय जारी केला आहे. जीआर सुद्धा याचा काढलेला आहे. मात्र मराठा समाजाच्या जीआरवर मंत्री छगन भुजबळ यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. तर या जीआरवरून manojjarangepatil यांनी छगन भुजबळ यांच्यात गेल्या काही दिवसापासून चांगलीच जुंपल्याचे पाहायला मिळत आहे. आता यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं ते तरी काय म्हणाले आपण बघूया. अजित पवार म्हणाले की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. प्रत्येकजण आपल्या व्यासपीठावर आपली भूमिका मांडू शकतो. माझं स्पष्ट मत आहे की समाजात तेढ निर्माण करू नका. आपल्याला कुठल्याच घटकांना नाराज करायचं नाही. प्रत्येकजण सत्सद्विक बुद्धीला धरून बोलत असतो असे त्यांनी म्हटले आहे. कोणाच्या तोंडातील घास काढून दिला जाणार नाही असं त्यांनी सांगितलं. मराठा आरक्षणाच्या जीआरवरून ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. याबाबत विचारले असता अजित पवार म्हणाले की कोणाच्याही तोंडातील घास काढून दिला जाणार नाही. शेवटी कुठलाच निर्णय घेतला की दोन मतप्रवाह असतात. ज्या दिवशी जीआर काढला त्या दिवशी एक चर्चा होती, हळूहळू चर्चा बदलत गेली असे त्यांनी म्हटले. हैदराबाद गॅजेटवरून बंजारा आणि वंजारी समाजात वाद निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. याबाबत विचारले असता अजित पवार म्हणाले की SC ST मध्ये कोणत्या समाजात घालायचा आहे हा फक्त संसदेला अधिकार आहे, राज्य सरकारला नाही. एखाद्या समाजाचे राहणीमान पुढारलेले लोक आहेत, दुसरीकडे गरीब देखील आहेत, त्यांच्यासाठी EWS आरक्षण आणलेलं आहे असे त्यांनी म्हटले. अडचणी मी फाईलवर ऑन रेकॉर्ड आणू शकतो. राष्ट्रवादीच्या चिंतन शिबिरात विचारले असता अजित पवार म्हणाले की राज्यात राष्ट्रवादीमय वातावरण होणे गरजेचं आहे. यासाठी आम्ही विदर्भ शिबिर घेतलं, कारण यापूर्वी आम्ही शिर्डी, रायगड इथे देखील शिबिर घेतलं होतं. विदर्भात 7 जागा होत्या आमच्या, 6 जागा जिंकून आल्या आहेत. 7वी जागा मैत्रीपूर्ण करावी लागली आम्हाला, त्या जागेवर पराभव मिळाला. यंदा वेगळ्या प्रकारे शिबिर करत आहोत. भाषण नाही तर यंदा कृतिशील कार्यक्रम हाती घेऊन शिबिर पार पडणार आहे. आज वेगवेगळे विषय घेऊन गट तयार केले आहे, त्याची चर्चा सुरू आहे. त्यांच्याकडून विषय येतील, ते तळागाळातील प्रश्न असतील माझ्याकडे येतील. मला अर्थमंत्री म्हणून काम करताना अडचण येणार नाही. या अडचणीत मी फाईलवर ऑन रेकॉर्ड आणू शकतो. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र सगळे प्रश्न आमच्या हातात येतील असे त्यांनी या ठिकाणी म्हटलं. आता नेमकं तुम्हाला काय वाटतं, मंत्री छगन भुजबळ हे जरांगे पाटील यांवर आक्रमक झाले आहे, ते काय भूमिका घेतील मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्र भेटलं ते देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, लेटेस्ट अपडेट येत असते, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.